देवेंद्र कोठे हे शहर विकासाचा व्यापक विचार करणारे आमदार असल्याचे गौरवोद्गार पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काढले.
आमदार देवेंद्र कोठे यांचा विकास कामांसाठीचा पाठपुरावा आणि कामाचा झपाटा अफाट आहे. आमदार झाल्यानंतर अवघ्या सात महिन्यात शहर विकासाचा व्यापक विचार आणि कृती करणारे आमदार देवेंद्र कोठे हे राज्यातील कदाचित एकमेव आमदार आहेत, असं प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील चौदा कोटी रुपयांच्या निधी अंतर्गत रस्त्यांसह विविध विकास कामांचा शुभारंभ सोमवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते कर्णिक नगर परिसरातील चिल्ड्रन पार्क मैदानावर करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यपद्धतीवर प्रभावित होऊन त्यांच्यावर स्तुतीसुमनं उधळली. उद्घाटनाप्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, माजी आमदार राजेंद्र राऊत, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, भाजपाचे राज्य परिषद सदस्य विक्रम देशमुख, अविनाश महागावकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, भाजपाचे माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, भाजपा महिला आघाडी शहराध्यक्षा विजया वड्डेपल्ली, भूपती कमटम, अंबादास बिंगी, सोलापूर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, स्थायी समितीचे माजी सभापती देवेंद्र भंडारे, माजी नगरसेवक रवी कैयावाले, मेघनाथ येमूल, राजकुमार हंचाटे, जेम्स जंगम, अंबादास करगुळे, भाजपाचे मंडल अध्यक्ष नागेश सरगम, अक्षय अंजिखाने, नागेश खरात आदींची उपस्थिती होती. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सोलापूरवर आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यावर विशेष प्रेम आहे. त्यामुळं आमदार देवेंद्र कोठे यांनी दिलेल्या विकास कामाच्या प्रत्येक प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तात्काळ मंजुरी देतात. आमदार देवेंद्र कोठे यांना विकास कामाबद्दल अत्यंत आत्मीयता आहे. हाती घेतलेलं काम तडीस नेण्याचा मोठा विचार करून ते राजकारणात आले आहेत. समांतर जलवाहिनीच्या कामाची पूर्तता, विमानसेवेचा प्रारंभ, सोलापूर मुंबई विमानसेवेचा पाठपुरावा, शहराच्या अंतर्गत पाणीपुरवठा व्यवस्थेसाठीचा निधी आदी विषयात त्यांनी केलेला पाठपुरावा कौतुकास्पद आहे. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत महायुतीतील घटक पक्षांना सोबत घेऊन कमळ चिन्हावर आलेला महापौर निवडून देण्यासाठी भाजपाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काम करावं, असं आवाहन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी याप्रसंगी केलं.
लागतो. त्याचं आमदार म्हणून आयुष्य फक्त सहा साडेसात सात महिन्याचं आहे आणि सात महिन्यात एवढ्या शहराच्या व्यापक विकासाची भूमिका मांडणारा आमदार या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र सोडून दुसरा काय हे मान्य करण्याचा प्रयत्न.
ही भूमिका घेऊन काम करणारा, शहराच्या छोट्या छोट्या विषयावर बोलणारा. आधी शहराच्या अडचणीची एखादी छोटी बातमी आली तर सकाळी सगळ्यात पहिला मला मेसेज किंवा फोटो बातमीचा येतो तो देवेंचा येतो, भाऊ इथं तुझी अडचण दिसते, याला मला मार्ग काढायला लागेल आणि त्यासाठी मार्ग पण तो सांगतो. त्यामुळे या सगळ्या भूमिका घेऊन वयाच्या हिशोबाने विचार केला तर एवढा मॅच्युअर पॉलिटिशियन पॉलिटिशियन त्या शहराला आपण सगळ्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेन. भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा करून येणाऱ्या सोलापूरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर या महापालिकेचा महापौर निवडून आला पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था आपल्याला सगळ्यांना उभी करायची आहे.
शहरातील उड्डाणपूल, झोपडपट्टीतील नागरिकांना हक्काची घरं देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मी आणि आमदार देवेंद्र कोठे आग्रही आहोत. मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीनं सोपवलेली जबाबदारी पूर्ण केल्याशिवाय मी इथून जाणार नाही, असं आश्वासनही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी याप्रसंगी दिलं.
या जिल्ह्याच्या विकासासाठी पक्षाने जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे ती जबाबदारी इमाने इतबारे पार पाडल्याशिवाय ही जबाबदारी पार पडल्याशिवाय जयकुमार गोरे असा तिथून जाणार नाही. तर मला उद्दिष्ट जे ठरवून दिलेलं आहे ते उद्दिष्ट पूर्ती झाल्याशिवाय पत्रकार बंधू काही प्रश्न विचारले तरी काही होणार नाही. मी सर माझ्या नेत्याच्या मनामध्ये जे आहे ते घडवल्याशिवाय इथून जाणार नाही, एवढं मात्र आपल्या सगळ्यांना मनापासून सांगेल.
आमदार सचिन कल्याणशेट्टी म्हणाले की आमदार देवेंद्र कोठे हे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लाडके आमदार आहेत. आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याचा जोरदार प्रयत्न सुरू केलाय. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी शहराचं आजवर नेतृत्व केलं त्यांचा विक्रम आमदार देवेंद्र कोठे निश्चितपणे मोडतील असा विश्वास आहे, असंही आमदार सचिन कल्याणशेट्टी म्हणाले.
या मतदारसंघात यावेळी ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व केले, पंधरा वर्ष आमदार केले, आमदार कधी आले आणि कधी गेले कळतही नव्हतं. पण या मतदारसंघात ठाण मांडून राहून गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी हा कार्यकर्ता, हा नेता या शहराचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करणारा आदरणीय आमचा सहकारी देवेंद्र दादा आणि तेवढ्याच मोलाची फक्त देवेंद्र दादा नाही, आम्हा सगळ्या आमदारांना साथ देणारे जयाभाऊ इथे उपस्थित आहेत. जयाभाऊ, तुमच्यामुळे चांगलं झालं सोलापूर जिल्ह्यात आमचं. हा पूर्वी बाहेरचा पालकमंत्री, बाहेरचं तुम्ही एवढे वेळा सोलापूरला यायला लागले, बाहेरचं पालकमंत्री म्हणायचंच बंद झालं. आता मी तर देवेंद्रजीला विनंती केली, महानगरला कसं सोलापूरला आमच्यापेक्षा जास्त सोलापूरला तुम्ही भेटायला लागले. त्या सोलापुराच्या प्रत्येक गोष्टीमध्ये एकरूप होऊन काय करायला लागले, काम करायला लागले. पंढरपूरची वारी आजपर्यंत झाली नाही, एवढी चांगली वारी झाली. छोट्या छोट्या गोष्टी लक्ष घाला लक्ष घालताय. सचिन कुठं कमी पडतोय, देवेंद्र कुठे कमी पडतोय, अजून कुठले नेते कशात कमी पडतात, बारकाई लक्ष घालून आहात. जय भाऊ, तुमचं नेतृत्व या जिल्ह्याला मिळालं, खरोखर सांगतो, एक चांगला मार्गदर्शक मिळाला, चांगला भाऊ मिळाला आणि त्या दोन भाऊंची साथ, जयाभाऊ आणि देवभाऊ त्या दोघांची साथ असल्यामुळं आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी या शहराचं प्रतिनिधित्व केलं त्या सगळ्यांचा रेकॉर्ड तोडून काम करणार, देवेंद्र काम करणार याची खात्री आहे. जास्त न बोलता तुमच्या सगळ्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
चौदा कोटी रुपयांच्या अंतर्गत रस्ते विकास कामांचा शुभारंभ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटपाचा शुभारंभ, सोलापूर महानगरपालिकेच्या सहा आयुष्यमान आरोग्य मंदिरांचं उद्घाटन, अक्कलकोट रोड शासकीय तंत्रनिकेतन लगत अर्बन मल्टीस्ट्रीट पार्कचं उद्घाटन यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या वाढदिवसासाठी कार्यकर्त्यांनी अनावश्यक खर्च करू नये असं आवाहन केलं होतं. त्यामुळं त्यांना अभिप्रेत असलेला शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरता सहाय्यभूत ठरणारा पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटपाचा कार्यक्रम आणि विकास कामांचं उद्घाटन केलं असं प्रास्ताविकात सांगितलं.
महापालिकेला सर्वजण एक संघ प्रभावीपणे लढून आपण भारतीय जनता पार्टीचा महापौर त्या ठिकाणी करूया आणि स्पष्ट बहुमतात आपला भाजपाचा महापौर कसा येईल, भले आपण महायुतीमध्ये लढलो तरी आपला महापौर हा भाजपाचाच असला पाहिजे आणि तो स्पष्ट बहुमताचा असला पाहिजे. हीच प्रामाणिक मागणी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. तर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या काळात आपण आमच्या सोबत राहावं.
या कार्यक्रमात माजी नगरसेवक भारतसिंग बडुरवाले, माजी नगरसेविका सारिका सुरवसे, सतीश सुरवसे, शिवराम प्रतिष्ठानचे श्रीकांत वाडेकर, रुपेश जक्कल, रतिकांत कमलापुरे, कांताबाई बनसोडे यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यांना पक्षाचं उपरणं परिधान करून पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पक्षात प्रवेश दिला. ऐश्वर्या हिबारे यांनी सूत्रसंचालन केलं तर माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे यांनी आभार मानले.